हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्तच. तर मी पण मस्त. तर बघा इथं मी आज सिद्धांतचा बड्डे आहे, त्याच्या बड्डेसाठी आम्ही आलो होतो त्याला केक घेण्यासाठी. तर बघा सिद्धांतचे पप्पा त्याला तिकडच्या साईडचे पण केक दाखवत होते. त्याला खरं तर आवडला होता हा डोरेमॉनचा केक, पण हा ऑर्डर केलेला केक होता. ऑर्डर अगोदरच त्याची कोणीतरी देऊन गेलं होतं. आणि मला आवडला होता इथं हा पिंक आणि व्हाईट कॉम्बिनेशनमधला चॉकलेट केक, पण सिद्धांतला तो चेक केक आवडला नव्हता. त्याला आवडला होता बघा हा वाला केक. मग ह्याच्यावरती आम्ही मस्तपैकी त्याचं नाव वगैरे टाकून घेतलं आणि त्याला आणखीन काहीतरी पाहिजे होतं चॉकलेट कॅडबरी. मग त्यानं बघा इथं दोन किटकॅटच्या कॅडबऱ्या घेतलेल्या आहेत. मग आम्ही नंतर आलो घरी. घरी येऊन सिद्धांतनी मस्त असं कपडे वगैरे चेंज केले, नवीन ड्रेस घातला आणि बसला केक कापायला. मग मस्त असं सिद्धांतच्या बड्डेचं बघा इथं सेलिब्रेशन झालं. आम्ही बाहेर कुणाला बोलवत नाही, घरातल्या घरातच सेलिब्रेशन केलं असं आम्ही. पाहू शकता तुम्ही, छान असं सिद्धांतनं केक वगैरे कापून घेतला. त्याच्या पप्पांनी त्याला मस्त केक वगैरे चारला. नंतर आम्ही थोडे फोटोही काढले. त्यानंतर मग आम्ही घेतलं जेवायला. जेवणासाठी होतं बिर्याणी. तर बघा दम बिर्याणी मस्त अशी झाली होती, पाहू शकता तुम्ही. आणि दम बिर्याणीसोबतच होतं ग्रीन चिकन आणि ज्वारीची भाकरी. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.